येत्या 10 तारखेला 10 एप्रिल रोजी होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या कार्यक्रमासाठी जे संग्रामभाईंनी आत्ता आपल्या माध्यमातून जी विनंती केलेली आहे, तर आमचं म्हणणं आहे की पूर्ण महाराष्ट्रातून व जिल्ह्यातून पूर्ण समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. यामध्ये प्रसिद्ध गायक आनंदजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे राहुल बोधी हा जे आमचे जगविख्यात धर्मगुरू आहेत, त्यांच्या हस्ते सर्व विधी होणार आहेत, ते उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे केंद्रीय food processing minister Chiragji Paswan साहेब ते उपस्थित राहणार आहेत व आंबेडकरी समाजाचे जे काही सर्व नेते असतील चळवळीतले ते पण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर आपल्या माध्यमातून विनंती करतो की सर्व समाजांनी व इतर सर्व समाजामधील लोकांनी उपस्थित राहावं अशी मी या ठिकाणी विनंती.
अहिल्यानगर शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, पूर्णकृती पुतळा याचा अनावरणाचा कार्यक्रम हा 10 एप्रिल 2025 रोजी केंद्रीय फूड प्रोसेसिंग मिनिस्टर सन्माननीय चिरागजी पासवान साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष हे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब असणार आहेत आणि त्याच्याकरता महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, घटक पक्ष असतील किंवा वेगवेगळे पक्ष याच्यामध्ये सर्वांना निमंत्रित केलं जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये संपूर्ण अहिल्यानगरवासियांनी आपण या ऐतिहासिक कार्यक्रमाकरता उपस्थित राहावं आणि जसं हा पुतळा जसं सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे, त्याच्यानंतर आपल्याकडं अहिल्यानगर शहरामध्येच आपल्याला होणारा पाहायला मिळणार आहे. त्याकरता आपण सर्वांनी सायंकाळी 5 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या परिसरामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं. याच्यामध्ये आनंद शिंदे गायक या ठिकाणी त्यांचं देखील सादरीकरण गाण्यांचं कार्यक्रमाचं हे होणार आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना या ठिकाणी मी विनंती करतो.